आज आपण झटपट मुलांसाठी ब्रेड पिझ्झा बनवणार आहोत. एकदम सोपा बनवायला आहे, खायला खूप टेस्टी आहे. तो सुद्धा माझा नातू आयुष बनवणार आहे.
2 चमचे टोमॅटो, 2 चमचे कांदा, 2 चमचे शिमला मिरची, 2 चमचे उकडलेले कॉर्न, मक्याचे दाणे, पाव चमचा काळी मिरीची पावडर क्रश करून घेतलेली, थोडंसं मीठ मिक्स करायची, पिझ्झा सॉस, थोडंसं टोमॅटो सॉस,
शिमला कॉर्न, थोडी थोडी त्याच्यावरती भाजी टाकायची.
टोमॅटो, शिमला मिरची, मक्याचे दाणे आणि कांदा,
आता पिझ्झा मिक्स,
पिझ्झा मिक्स तुमच्या आवडीप्रमाणे घालायचं सगळीकडे.
चीज, बटर घेऊया.
बटर वितळला की आपले हे ब्रेड ठेवायचे, गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि झाकण ठेवायचं आणि आपलं टाकलेलं चीज मेल्ट होईपर्यंत त्याला आपल्याला चांगले शेकून घ्यायचे. बघू शकता तुम्ही, मस्त असे आपलं ब्रेड पिझ्झा तयार झाला आहे झटपट असा. बघू शकता तुम्ही साईडनी पण कसं चांगलं व्यवस्थित वितळलं आहे, पाठची बाजू आहे ती पण मस्त कुरकुरीत अशी झालेली आहे.
थोडीशी काळी मिरी पावडर आणि थोडेसे हे पिझ्झा हर्ब्स.
झटपट ब्रेड पिझ्झा तयार होणारा नक्की तुम्ही करून बघा, खूप एकदम असा क्रंचीसारखा लागतो आणि आवडला तर नक्की लाईक करा. बघू शकता तुम्ही कसा कुरकुरीत झाला आहे तो. आवडला तर नक्की लाईक करा. Thank you.